शिवा काशीद अगदी हुबेहूब राजांसारखा. जेव्हा गनिमाकडे जायची वेळ आली ना, तेव्हा राजानं आपली कपडी घालायला दिली. राजाची कपडी घालायची आहे. शिवा काशीद रडायला लागला, हुबेहूब राजासारखा दिसाय, कपडे घालायचे आहेत. हुंदके देऊन रडायला लागला. छातीला धरलं महाराजांनी. शिवा, अरे का रडतोस बाबा? राज रडू यासाठी येतय, महाराष्ट्राच्या भूमीत असा एक पठ्ठा जन्माला आला की त्याला तुमची कापडं घालायला भेटली, दुसरा कोणी नाही. भाग्यवान आहेस. आपण रडतो का राज? बोलता बोलता कधीतरी माझी बायको मला चिडवायची, राजासारखे दिसतायत ना, मग राजाला घरी कधी आणणार का उगाच राजा राजा करत बसता, राजाला कधीतरी घरी आणा. म्हणून बायकोला आणि आईला वचन देऊन आलोय राज. काय ही मोहीम पार पडली की तुम्हाला घेऊन घरी जायचं. पण हुंदका आला आणि रडू आवरेना. आणि शिवा काशीद म्हटलं, राज मला वाटत नाही मी पुन्हा येईन, मला वाटत नाही मी परत येईन. मी नाही आलो ना तरी माझ्या आईला तोंड दाखवायला का होईना तुम्ही जा बरं का, मी वचन दिलंय, मी मेल्यावर का होईना माझं वचन पूर्ण करा. राजानं वचन दिलं. शिवा काशीद गेला. मला विस्तार करायचा नाही या इतिहासाचा. शिवा काशीद गेला, जेव्हा कळालं हा खरा शिवा नाही, त्यावेळेला महाराज तलवार आरपार घुसलेली होती गनिमाची, घाव सोसलेला होता, प्राण यातना व्हायला लागल्या, तळमळायला लागला जीव. आठवा तो इतिहास. आज त्या महाराष्ट्रात राहतो की एक शिवा दुसऱ्या शिवासाठी जीव देतोय आणि आज आपण सख्याच भावाच्या जीवावर उठलोय. कुठे पडलाय महाराष्ट्र आणि कुठे गेली भारताची संस्कृती? लक्ष.